जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
आज हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव येथील इरा हॉल या प्रशस्त सांस्कृतिक हॉलमध्ये नामदेव युवा मंच आणि समस्त नामदेव दैवशिंपी समाज पेठ वडगाव यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे भव्य राज्यव्यापी प्रत्यक्ष वधूवर परिचय संवाद मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी जवळजवळ सर्व जिल्ह्यातील आणि कर्नाटक राज्यातील वधूवर उपस्थित होते. या वधूवर परिचय मेळाव्याचे वेगळेपण म्हणजे प्रत्यक्ष वधू आणि वर उपस्थित राहिले होते. आजकाल सर्व समाजातील मुलामुलींचा त्यांच्या लग्नाचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. मुलामुलींच्या उच्च शिक्षणामुळे आणि आवडीनिवडी, एकमेकांची पसंती आणि त्यामध्ये पालकांच्या वाढत चाललेल्या अपेक्षा, त्यामुळे क्वचितच एखादे लग्न जुळल्याचे आपणास दिसून येत आहे. लग्न जुळण्यासाठी पालक वधूवर सूचक दिवसरात्र झटत असतात, पण काही मोजक्या शिल्लक कारणावर लग्न जमत नसल्यामुळे हाती निराशा येत असते. या पार्श्वभूमीवर पेठ वडगाव येथील नामदेव दैव शिंपी समाजाच्या वतीने आपल्या समाजातील मुलामुलींची लग्न व्हावी, त्यांना योग्य वधूवर मिळावेत या उद्देशाने पेठ वडगाव येथे भव्य राज्यव्यापी असा नामदेव दैव शिंपी समाजाचा वधूवर परिचय संवाद मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी नामदेव युवा मंचच्या वतीने आणि समाजातील दानशूर व्यक्तींनी येणाऱ्या वधूवर पालक आणि सर्व मान्यवरांसाठी स्नेहभोजन ठेवले होते. मेळावा अतिशय नियोजनपूर्व आणि शिस्तबद्ध पार पाडण्यात आला.
बावची, जन्मतारीख पंधरा नोव्हेंबर दोन हजार चार.
आपला फॉर्म नंबर नाव?
एक. प्राजक्ता अमर चटणी.
पत्ता?
राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
शिक्षण?
बी एस सी सेकंड इयरमध्ये सध्या शिकत आहे.
जन्मतारीख?
पंधरा नोव्हेंबर दोन हजार चार.
उंची?
पाच फूट पाच इंच.
मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव सहाशे चव्वेचाळीस अठ्ठावन्न पाचशे पंच्याहत्तर.
नोकरी किंवा व्यवसाय करता?
नाही, शिक्षण चालू आहे.
अपेक्षा?
उच्च शिक्षित नोकरदार असावा.
पाच फूट तीन इंच. मी सध्या ॲक्सेंचर कंपनी एम एन सीमध्ये जॉब करते. अ, बँगलोरला आहे. अ, पुण्याला ट्रान्सफर करून घेणार आहे.
एकोणीस बेचाळीस अडुसष्ट. पुन्हा एकदा रिपीट करा मोबाईल नंबर.
आपलं नाव परत एकदा सांगा.
गौरव श्रीकृष्ण कोळेकर.
फॉर्म नंबर आपलं पूर्ण नाव?
पाच. अमर गजानन होमकर.
पूर्ण पत्ता?
मुक्काम पोस्ट पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
आपलं शिक्षण?
B civil.
सध्या काय करता?
माझा पुण्यामध्ये मी जॉबला आहे आणि गावी माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. दोन्ही चालू.
संजय सुरेश वायचळ, राहणार वारणा कडोली. माझे शिक्षण Master of Commerce, M Com. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो.
प्रीमियम मंजूर करतो.
हे बघा, उमेदवारांनी.
यानंतर या आपल्या
या संपूर्ण वधूवर परिचय मेळाव्याचे नियोजन आणि आयोजन हे श्री नामदेव दैवशिंपी समाज आणि नामदेव युवा मंच यांच्यातर्फे करण्यात आलं होतं.
त्याबद्दल धन्यवाद.
या समाजाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष शशिकांत पिसे, उपाध्यक्ष नारायण गुंडाळे, सचिव आशुतोष लोळगे हे आहेत. या कार्यक्रमासाठी समाजाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर पिसे दादा उपस्थित होते.
नमस्कार. नामदेव युवा संघटना आणि नामदेव महिला संघटना तसेच समस्त नामदेव शिंपी समाज पेठ वडगाव यांच्या वतीनं हा वधूवर प्रत्यक्षदर्शी परिचय मेळावा आयोजित आम्ही आज केलेला आहे. आणि याचा उद्देश असा आहे की प्रत्यक्षात वधू आणि वरांनी एकत्र येऊन एकमेकांचा परिचय करून घ्यावा आणि यातून बरेचसे विवाह जमावेत या उद्देशानं हा मेळावा आम्ही दरवर्षी आयोजित करत असतो आणि यावर्षीसुद्धा आम्ही या इरा हॉलमध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे. सर्वसाधारणतः महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक कर्नाटकातील काही भाग या ठिकाणाहून बरेचसे मंडळी जे उपवर मं वधू आणि उपवर वधू आहेत या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी बरेचसे परिचय होऊन हा पुढं विवाह ठरावेत या उद्देशानं आम्ही या ठिकाणी सर्व नियोजन केलेलं आहे आणि या पद्धतीने आम्ही मेळावा दरवर्षी संपन्न करतोय आणि यासाठी आम्हाला या सर्व युवा मंडळींचा आणि सर्वांचं साथ चांगले आहे. Thank you.
नमस्कार, मी शशिकांत पिसे, नामदेव शिंपी समाज अध्यक्ष. आज पेठ वडगाव येथे नामदेव युवा मंच, नामदेव महिला मंडळ आणि समस्त नामदेव शिंपी समाज यांच्या वतीनं प्रत्यक्ष वधूवर पाहुणचार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. समाजातील दानशूर होतकरू तरुण सहकाऱ्यांच्या मदतीनं हा मेळावा अतिशय सुंदर पद्धतीनं संपन्न झाले होतोय. खूप या ठिकाणी गर्दी आहे. अनेक म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मुंबई, पुणा, नागपूर, सोलापूर, गोवा, त्याचबरोबर कर्नाटक, कोकण या सर्व भागातून या ठिकाणी उमेदवारांची नोंदणी झालेली आहे. प्रत्यक्ष वधूवर ही संकल्पना असल्यामुळे या ठिकाणी ल लग्न करणारे इच्छुक वधू आणि वर यांचा ठिकाणी प्रत्यक्ष परिचय करणं हे संप सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती या ठिकाणी ह्या मेळाव्याचं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. आणि तो ही जी संकल्पना आहे ही संपूर्ण महाराष्ट्रानं स्वीकारावी, जेणेकरून कमीत कमी वेळात कमीत कमी खर्चामध्ये मुलामुलींची लग्न जमावीत, हा मेळाव्याचा उद्देश आहे. तो सर्वांनी पुढे न्यावा एवढंच मी बोलतो. धन्यवाद. जय नामदेव.
जय नामदेव.
माझं नाव ज्ञानेश्वर चंद्रकांत वडे, अखंड शिंपी समाज परिवार अध्यक्ष आहे मी. हे जे संत नामदेव युवा मंच जे आहे पेठवडगावचे, हे दरच वर्षी हा जो मेळावा आहे प्रत्येक वर्षी व्यवस्थित ही करतात. हे आत्ताचं ह्यांचं अकरावं वर्ष आहे आणि ह्यांचं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे उमेदवार आहे, वर असो किंवा वधू असो, त्यांना सोबत आणल्याशिवाय ह्यांचे एंट्री देत नाहीत. हे एकदम चांगलं आहे. त्यामुळं काय होतं की जे वधूवर आहे ते समोर समोर येतात, एकमेकांसोबत बोलणं होतं आणि पुढची जी प्रोसिजर आहे ती एकदम फास्ट होती. हा जो नियम आहे हा प्रत्येक जणांनी जेवढे मेळावे घेणार आहेत तेवढ्यांनी राबवला तर त्यातनं खरंच प्रॉब्लेम जो निर्माण झालेला विवाहाचा तो कमी होणार आहे.
नमस्कार, मी नंदकिशोर गजानन नाजरे, युवा मंच अध्यक्ष, पेठ वडगाव. नामदेव युवा मंच व नामदेव महिला मंडळ तसेच नामदेव दैव शिंपी समाज पुरस्कृत वधूवर परिचय प्रत्यक्ष मेळावा हा आज पेठ वडगावमध्ये संपन्न होत आहे. हा पेठ वडगावचा मेळावा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. या मेळाव्यासाठी अखंड महाराष्ट्रातून गुजरात, कर्नाटक आणि गोवा या राज्यातून कॅन्डिडेट इथे येत असतात. त्यामुळे हा पेठ वडगावचा मेळावा महाराष्ट्रामध्ये मेळावा म्हणून प्रत्यक्ष जर मेळावा बघावा तर पेठ वडगावचा मेळावा जाऊन बघावा, असा हा मेळावा पेठ वडगावचा प्रसिद्ध आहे. आणि हा मेळावा आपण पूर्ण मोफत करत होतो, पण यावर्षी आपण प्रवेश फी चारशे रुपये घेऊन करतोय. त्याच्यासाठी आपण फोर कलर सूची आणि पोस्टेज एवढेच फक्त त्यांच्याकडनं नाममात्र आपण घेतोय. चहा, नाश्ता, जेवण, प्रवास या मेळाव्यासाठी आपण फ्रीमध्ये देतोय.
नमस्कार, मी सुधाकर नारायण पिसे, सदस्य, नामदेव शिंपी समाज पेठ वडगाव. नामदेव युवा मंचच्या माध्यमातून नामदेव महिला मंडळ आणि नामदेव शिंपी समाज पेठ वडगाव यांच्या माध्यमातून दोन हजार चोवीस सालचा वधूवर पाहुणचार वधूवर परिचय मेळावा आज सुरू झालेला आहे. या वधूवर मेळाव्यामध्ये जवळपास आत्तापर्यंत पाचशे वधूवरांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे. या वधूवर मेळाव्यामध्ये अनेक प्रकारचे परिसंवाद असून यामध्ये वधूंचा आणि वरांचा परिचय करून देण्याचं काम या ठिकाणी स्टेज समितीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ज्या ठिकाणी मी उभा आहे या ठिकाणी या पाहुणचार मेळाव्यासाठी उपस्थित असणारे अनेक पाहुणे मंडळी असतील, समाज बांधव असतील, यांच्या भोजन कक्षामध्ये आपण आहोत. या ठिकाणी माझ्या पाठीमागं या कार्याला ज्यांनी सरळ हाताने मदत केलेली आहेत, कोडाळकर, नाजरे असतील, याशिवाय लोळगे असतील, ही स उंडाळे मंडळी असतील, या सर्व मंडळीच्या सढळ हाताने या ठिकाणी आम्हाला मदत केलेली आहे. या पाहुणचार वधूवर मेळाव्यासाठी जे व्यासपीठ आहे ते कैलासवासी विलासराव ज्ञानोबा कुडाळकर यांच्या नावानं डॉक्टर सूरज आणि स्मिता कुडाळकर यांनी यासाठी देणगी दिलेली आहे. खरं तर गेल्या चार वर्षामध्ये अतिशय सातत्यपूर्ण असा हा मेळावा होत असून यापूर्वी कायम मोफत जेवण, मोफत नाश्ता, मोफत चहा आणि पाणी ही व्यवस्था नामदेव मंचच्या माध्यमातून केलेली आहे. फक्त यावर्षी समाजाची काही कामं असल्यामुळं यावर्षी पुरते आम्ही सूचीसाठी चारशे रुपये ही वर्गणी घेतली आहे. माझी समस्त समाज बांधवांना विनंती आहे की समाज कार्यामध्ये आपण सढळ हाताने सहकार्य करावं आणि या पाहुणचार वधूवर मेळाव्यामध्ये आपल्या मुलांचे परिचय करून द्यावेत, मुलींचे परिचय करून द्यावेत आणि काही विवाहसुद्धा ठरवून घ्यावेत, एवढी विनंती आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं करतो. मी आपलं न्यूज चॅनेल जे आहे शिवराज यांना या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल देसाई साहेबांना आणि आमचे सुहास यांना धन्यवाद देतो आणि अशाच पद्धतीचं सोशल वर्क आपल्या माध्यमातून घडावं ही विनंती करतो. धन्यवाद.
तसेच समाजाच्या विश्वस्त मंडळामध्ये श्री ह ब प बाळकृष्ण शंकरदास, श्री ह ब प चंद्रकांत हावळ, धनंजय गोंदकर, रमेश गानबावले, प्रकाश मिरजकर, राजेंद्र हावळ, ह ब प संतोष लंगरकर, मनीष लंगरकर इत्यादी. शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.